बुधवारी रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू होता. रायगड जिल्ह्यातल्या अनेक भागात पावसाने दमदार हजेरी लावली होती आणि याचाच परिणाम म्हणून रायगड जिल्ह्यातल्या कर्जत परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली होती. याच दरम्यान कर्जत तालुक्यातील मुद्रे येथील महेंद्र पवार हा सकाळच्या सुमारास उल्हास नदीच्या किनारी मासे पकडण्यासाठी गेला होता. यावेळेस उल्हास नदीला आलेल्या पुरामुळे महेंद्र याचा पाय निसटला आणि तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. महेंद्र पाण्याच्या प्रवाहात पा वाहत असल्याचं गावकऱ्यांनी पाहिलं आणि ते त्याला हाका मारत होत्या. याच दरम्यान महेंद्र जवळजवळ चार ते पाच किलोमीटर अंतरावरती जे वावे बेणसे गाव आहे त्या गावाच्या नजीकच्या झुडपात त्या ठिकाणी अडकला होता.
नाही झाला त्याचा कार्यक्रम संपला. इकडे गेला की संपला तो, दारात गेला की संपला, दारात गेला की संपला आता.
सुमारे चार किलोमीटर अंतर पाण्याच्या प्रवाहात महेंद्रने पार केले होते आणि या दरम्यान तो मृत्यू समोर पाहत होता.
नाही झाला, फुगला तो, फुगला आता. इकडे दारात गेला का संपला, मध्ये गेला आता तिकडनं तो हे होईल.
याच सगळ्यामध्ये ही या महेंद्र बुड पाण्याच्या प्रवाहात अडकल्याची माहिती गावकऱ्यांनी पोलीस यंत्रणेला दिली आणि त्यानंतर रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं.
मी मी बोलतोय काहीतरी आता नाही, इथनं त्याला हात मारायचे होते तेव्हा.
खोपोली येथील रेस्क्यू टीम जी आपत्कालीन मदतीसाठी असलेली जी सामाजिक संघटना आहे त्याचे गुरुनाथ साटेलकर, अमोल कदम, अनिफ कर्जीकर, भक्ती साटेलकर या मेहबूब जमादार यांनी सगळ्यांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली.
आता काय करशील ती?
या सगळ्यानंतर रेस्क्यू टीमने महेंद्र पवार याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला, परंतु झुडपात सुमारे तीनशे ते चारशे मीटर आतमध्ये अडकलेल्या महेंद्र याला वाचवण्यासाठी रेस्क्यू टीमला अथक प्रयत्न करावे लागले होते. त्यातच उल्हास नदीच्या वाढत्या पाण्याच्या प्रवाहामुळे पुढे जाणं शक्य होत नव्हतं. याच दरम्यान रेस्क्यू टीमने आपली तीन पथकं तयार करून पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि महेंद्र याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू झाले. या सगळ्यामध्ये कर्जत येथील अग्निशमन दल सुद्धा घटनास्थळी दाखल झाले होते. कर्जतचे तहसीलदार देखील घटनास्थळी उपस्थित होते आणि त्याचबरोबर गावातील जवळजवळ पन्नास ते शंभर गावकरी हे सुद्धा हा संपूर्ण मृत्यूचा थरार आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहत होते. या दरम्यान रेस्क्यू टीमने पुढाकार घेऊन महेंद्र याला वाचवण्याचे प्रयत्न सुरू केले आणि अवघ्या काही तासांनी महेंद्र याला बाहेर काढण्यात आलं.